या AI महाबालनाट्याचा लेखक आणि दिग्दर्शक kshitij patwardhan. मी माझ्या टीमची आधी ओळख करून देतो. आमचे निर्माते दिलीप जाधव, आमचे निर्माते प्रशांत दळवी सर, ज्येष्ठ लेखक, नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे. या नाटकामध्ये 11 ते 12 जणांची त्यांची अख्खी टीम गेले 3 महिने काम करते आणि त्यांनी अफलातून डान्सेस बसवले. त्यातला एक आपण आज ही कॉन्फरन्स झाल्यानंतर प्रत्यक्ष रंगमंचावर सुद्धा पाहणार आहोत. मुग्धा गोडबोले, जे आमच्या नाटकात प्राची हे कॅरेक्टर करतायत. अभिनय बेर्डे, जो या नाटकानी मराठी रंगभूमीवर पदार्पण करतो आहे. पुष्कर श्रोत्री, एक अतिशय हरहुन्नरी आणि अतरंगी कलाकार आपल्याला माहिती आहे. तो या नाटकात एक अतिशय वेगळी भूमिका करणारे आणि वेगळी सगळे म्हणतात, पण ही फिजिकली वेगळी भूमिका आहे. ती काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगू. तो किती उंचीचा नट आहे हे तुम्हाला त्याच्या भूमिकेवरनं कळेल. प्रदीप मुळे, ज्येष्ठ नेपथ्यकार, दिग्दर्शक आणि त्यांनी या नाटकाचं अफलातून सेट डिझाईन केलं. या नाटकामध्ये 10 ते 12 सेट चेंजेस आहेत. हे एक कॉमेडी फॅन्टसी ॲडव्हेंचर असं नाटक आहे आणि आजच्या सगळ्यांच्या आयुष्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे त्याबद्दल बोलणारा पण तरीही धमाल मजामस्ती करणारं नाटक आहे. आणि ते नाटक अर्थात घेऊन आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आजी म्हणजे निर्मिती सावंत. त्या या नाटकात आजीबाईंच्या भूमिकेमध्ये आहेत. आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर कल्याणी कुलकर्णी गुगळे, जिने या नाटकाचे कॉस्ट्युम्स पूर्ण केलेले आहेत. निर्मितीताईचं 30 एप्रिल 2000 साली जाऊबाई जोरात हे नाटक आलं होतं, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. बरोबर 24 वर्षांनी 30 एप्रिल 2024ला तिचं आजीबाई जोरात हे नाटक येते. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आणि सगळ्यांना तिच्याबरोबर काम करायला अतिशय मजा येते. तुम्हाला आता स्टेजवर पण कळेल की ती काय काय नाटकात एक्झॅक्टली करते. सो अशी सगळी नाटकाची टीम आहे. यामध्ये सुकन्या, सिद्धेश, गौरी हे 3 कलाकार आहेत, तेही महत्त्वाच्या भूमिका करतायत. तर असा हा सगळा सेटअप आहे. आणि एकच गोष्ट ॲड करायची याच्यामध्ये की भारतीय रंगभूमीवर पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेली अनाऊन्समेंट या नाटकामध्ये होणार आहे. ती काय आहे, कशी आहे, त्याचं काय असणार आहे हे सगळं तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल. पण त्याची टेक्नॉलॉजीवर गेले काही महिने काम चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहोत त्याचा रिझल्ट जो येतोय आणि तो प्रेक्षकांना ज्या पद्धतीने बघायला मिळणार आहे.